MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
विहिरीत आढळला शेतकरी पुत्राचा मृतदेह. गोंडबुरांडा येथील घटना. गावापासून काही अंतरावर असलेल्या शेतात बैल चारण्यासाठी गेलेल्या एका शेतकरी पुत्राचा विहिरीत बुडून मृत्यू झाल्याची घटना तालुक्यातील गोंडबुरांडा येथे घडली. अमोल भदुजी पारखी, वय वर्ष 42, राहणार गोंडबुरांडा असे विहिरीत बुडून मृत्यू झालेल्या शेतकरी पुत्राचे नाव आहे. अमोल यांच्या वडिलांच्या नावाने 3 एकर शेती असल्याची माहिती आहे. अमोल हा दिनांक 26 डिसेंबर 2024 रोजी गुरुवारला दुपारी 2 वाजताच्या सुमारास ठेक्याने केलेल्या शेतात बैल घेऊन गेला होता. सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास बैल हे स्वतःच घरी परत आले, परंतु अमोल हा बैलांसोबत घरी परत आला नाही. त्यामुळे कुटुंबातील काही सदस्यांनी ठेक्याने केलेल्या शेताकडे जाऊन पाहिले असता तो कुठेही दिसून आला नाही. त्यांनी परिसरात सगळीकडे शोधाशोध घेतला, परंतु त्याचा थांग पत्ता लागला नाही. अखेर त्यांनी बाजूच्या शेतातील विहिरीकडे जाऊन पाहिले असता अमोल भदुजी पारखी यांच्या चपला विहिरीतील पाण्यावर तरंगताना दिसल्यामुळे नातेवाईकांनी गावातील लोकांच्या मदतीने लोखंडी गळच्या सहाय्याने विहिरीच्या पाण्यात शोध घेतला असता अमोल भदुजी पारखी हा मृत अवस्थेत दिसून आला. दिनांक 26 डिसेंबर 2024 रोजी गुरुवारला रात्री 8 वाजताच्या सुमारास सदर घटना उघडकीस आली. त्यांच्या नातेवाईकांनी लगेच मारेगाव पोलीस स्टेशनला सदर घटनेची माहिती दिली. माहिती मिळताच पोलीस लगेच घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मृतदेहाचा पंचनामा करून उत्तरीय तपासणीकरिता मारेगाव येथील मृतदेह ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले होते. मृतक अमोल यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा आप्त परिवार आहे. वृत्त सांगेपर्यंत मृत्यूचे नेमके कारण कळू शकले नाही. या प्रकरणाचा पुढील तपास ठाणेदार संजय सोळंके यांच्या मार्गदर्शनाखाली जमादार दिगंबर किनाके करीत आहे.